नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. किसान सन्मान तसेच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचे जुलैमध्ये वाटप होणार आहे. ई के वाय सी पेंडिंग चार हजार सातशे एकोणनव्वद शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. केंद्र शासनाच्या किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे जुलै महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात वाटप करण्यात येणार आहे. मात्र अद्यापही जिल्ह्यातील चार हजार सातशे एकोणनव्वद शेतकऱ्यांनी ई के वाय सी आणि चार हजार चारशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांनी आधार सीडिंग जोडणी केलेली नाही. त्यामुळे प्रसंगी हे शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. परिणामी संबंधित शेतकऱ्यांनी त्वरेने ई के वाय सी आणि आधार जोडणी करणे आवश्यक आहे. पीक कर्ज वाटप संथ गतीने, केवळ तेवीस टक्के उद्दिष्ट गाठले. तीस हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना तीनशे बेचाळीस कोटींचे पीक कर्ज वाटप. पीक विमा कधी मिळणार? पीक कर्ज वाढवण्याची मागणी. दुसऱ्या वर्षाचा खरीप हंगाम सुरू झालेला असून गतवर्षीचा पीक विमा कधी मिळणार असा सवाल करत पीक विमा तातडीने द्यावा तसेच शेतकऱ्यांना पीक कर्ज वाढवून देण्याची मागणी शेकापचे नेते भाई विष्णुपंत घोलप यांनी केली आहे. पेरणीच्या हंगामाला झाली सुरुवात, निसर्गराजा यंदा मात्र अवकृपा नको. बदलते वातावरण, निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी हवालदिल. एकशे पंचवीस रुपये किलोची नायलॉनची दोरी यंदा एकशे सत्तर रुपयांवर, प्लॅस्टिकचे भाव तीस टक्क्यांनी वधारले. पावसाळ्यापूर्वीच दरवाढ, जाड वर्जिनच्या प्लॅस्टिकची एकशे पंच्याहत्तर रुपये मीटरने होते विक्री. शेतीकामे आटोपली, जोरदार पावसाची प्रतीक्षा, मृगाला सुरुवात, बियाणांची जुळवाजुळव सुरू. पावसाळा सुरू झालेला असून शेतकऱ्यांना खरीप पेरणीचे वेध लागलेले आहेत. मृग नक्षत्राचा प्रारंभ जोरदार पावसाने झाल्याने दिलासा मिळाला असून कळमनुरी तालुक्यात शेतकऱ्यांनी हळद लागवडीला प्रारंभ केला आहे. खरीपाच्या तोंडावरच खताचे लिंकिंग, शेतकऱ्यांची लूट, कृषी केंद्र चालक म्हणतात बियाणे घेतले तरच खते मिळणार. मोढ्यातून व्यापाऱ्यांच्या थप्प्या हटण्यात शेतकऱ्यांचा भुईमुग रस्त्यावर, बाजार समिती प्रशासन व्यापारी धार्जिणे, शेतकऱ्यांचा आरोप. शनिवारी मोढ्यात सहाशे क्विंटल भुईमुगाची आवक झाली होती. सरासरी पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये भाव मिळाला होता. तर एकशे पंच्याण्णव क्विंटल तूर विक्रीसाठी आली होती. अकरा हजार चारशे ते बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. तसेच हळदीची आवक एक हजार तीनशे क्विंटल झाली होती. सरासरी चौदा हजार आठशे रुपये क्विंटलने हळद विक्री झाली आहे. सोयाबीन, सूर्यफूल तेल महागले, सर्वसामान्यांना बसणार फटका. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खाद्यतेलांच्या दरात वाढ होण्याची शक्यता. सध्या स्थितीमध्ये खाद्यतेलाला किलोमध्ये काय दर मिळतोय तुम्ही इथे बघू शकता. एकीकडे पाणी टंचाई आणि दुसरीकडे महागाईने नागरिक त्रस्त. धावडा बाजारात भाजीपाल्याचे दर गगनाला, सर्वसामान्यांनाही भुर्दंड. सर्व भाजीपाल्यांची किंमत किलोमध्ये तुम्ही इथे बघू शकता.
टेंभुर्णी परिसरातील शेतकऱ्यांना गारपीट अनुदानाची प्रतीक्षा, लाखोंचे नुकसान, मात्र दमडीही मिळाली नाही. रमाई आवास योजनेसाठी तुम्ही अर्ज केला का? घरकुल घ्या घरकुल. हजारो लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी मिळते अर्थसहाय्य. तुम्ही कशा पद्धतीने लाभ घेऊ शकता याविषयीची सविस्तर माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पीक विम्याची प्रतीक्षा, आगार परिसरातील चित्र, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ. खरीप हंगामातील पेरणीचे दिवस जवळ येत असतानाही पीक विमा न मिळाल्याने व पसंती असलेले बियाणे दुप्पट दराने खरेदी करण्याची वेळ आली असल्याने अनेक शेतकरी चिंतेत आहेत. पीक विमा रक्कम मिळाली नसल्याने शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा, शेतकऱ्यांची खरीप हंगामातील तयारी अंतिम टप्प्यात, काही भागात तयारीसाठी धावपळ. तुम्हाला रेशन वेळेवर मिळत नाही, किती जणांनी दुकानदार बदलला, लाभार्थ्यांची गैरसोय करणाऱ्यांवर पुरवठा विभागाने लावला अंकुश. महाऊस नोंदणी करा ॲपवर पंधरापर्यंत माहिती बंधनकारक, साखर आयुक्तालय, अन्यथा कारखान्यांना परवाना नाही. साहेब, आमची ज्वारी कधी मोजणार? शेतकऱ्यांचा प्रशासनाला सवाल. गोडाऊन अभावी अजूनही ज्वारी खरेदी टांगणीला. तसेच पारोड्यात ज्वारी खरेदी केंद्राचा शुभारंभ, तीन हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा भाव, आठशे पंचावन्न शेतकऱ्यांची नोंदणी. सर्वाधिक रावेर मतदारसंघात जळगावमध्ये बारा जणांचा समावेश, चौतीस उमेदवारांचे डिपॉझिट जप्त, मागील निवडणुकीच्या तुलनेत संख्येत झाली वाढ. केळीच्या नुकसानीची भरपाई द्या, भाजप जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. रावेर तालुक्यातील केळीच्या नुकसानीचा अहवाल सादर. मोरगाव, खिरवड, पाडळे शिवारात केळीच्या बागा जमीनदोस्त. पंढरपूरमध्ये तिसऱ्या दिवशी पावसाची हजेरी, शेतांना तळ्याचे स्वरूप, दर्शन रांगेतील भाविकांची तारांबळ. सोयाबीनच्या हमीभावात पाच टक्के वाढ होण्याची शक्यता, पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होण्याची शक्यता. हमीभाव जाहीर झालेल्या तारखा तुम्ही इथे बघू शकता. पावसाळ्यापूर्वीच ग्राहकांना झटका, महागाईचा व्यापाऱ्यांना की शेतकऱ्यांना फायदा? कांद्याने घेतली उसळी, दर पोहोचला चाळीस रुपये प्रति किलोवर. जांभळाच्या उत्पादनात होणार घट, यंदा चव महागणार. शेतकऱ्यांमध्ये सरकारविषयी रोष, पीक विमा नाही, सोयाबीन कापसाचे दरही घसरले. पन्नास लाखापर्यंत कर्ज घ्या, पाच वर्षात बारा टक्के व्याजासह परत करा. इतर मागासवर्ग महामंडळाची योजना, प्रकल्प, सेवा, उद्योग उभारणीसाठी अर्थसहाय्य. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.